डॉ. बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती अनावरण अगोदर अशोक स्तंभ उभारण्यात यावे, युवक काँग्रेसची उपजिल्हाधिकाऱ्याकडे निवेदनाद्वारे मागणी. उदगीर शहरात उभारण्यात आलेल्या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा नगरपालिका प्रशासनाने रात्रीच्या वेळी उदगीरच्या जनतेला अंधारात ठेवून बसविण्यात आला. आंबेडकर प्रेमीच्या समोर व सर्वपक्षीय यांच्या समोर डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे अनावरण होण्याअगोदर विधिवत पाहणी व्हावी, तसेच भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर अशोक स्तंभ उभारण्याचे आश्वासन प्रशासनाने दिले होते. आश्वासन दिल्याप्रमाणे डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भव्य अशोक स्तंभ उभारण्यात यावे या मागणीचे निवेदन युवक काँग्रेसच्या वतीने उदगीरच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे.
उदगीर शहरामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य असं स्मारक या ठिकाणी होणार आहे. उदगीर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री आदर्शजी पिंपरे यांच्याकडे उदगीर शहरातील काही नागरिकांनी अशा समस्या मांडल्या की पुतळ्याच्या कामाबाबत त्यांना काहीशा शंका आहेत. त्याचबरोबर आपले आमदार तथा तत्कालीन मंत्री त्यांनी असा शब्द दिला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे स्मारक उदगीर शहरात होणार आहे त्या स्मारकाच्या समोर एक अशोक स्तंभाची प्रतिकृती या ठिकाणी आपण बनवून देऊ, तर तोही शब्द आजपर्यंत पाळला गेला नाही. त्यामुळं समस्त आंबेडकर प्रेमींमध्ये एक प्रकारची नाराजगी या ठिकाणी आहे. स्मारकाचं काम अंतिम टप्प्यात झाले आणि ज्या महामानवाने भारताची राज्यघटना लिहिली आहे, सर्वांना समता, बंधुता, एकता या मूल्याचं एक चांगलं आदर्श संविधान आपल्या देशाला दिले, त्या महामानवाच्या जे स्मारकाचं काम आहे त्याचं जे उद्घाटन आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर झालं पाहिजे. राजकीय अभिनिवेश बाजूला सारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी तो कार्यक्रम कसा यशस्वी होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे.
आंबेडकर प्रेमींची एक मागणी होती की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा वाजत गाजत अशा थाटामाटात उदगीर नगरीमध्ये बसवता आला पाहिजे होता. तरी काही राजकीय मंडळींनी मध्यरात्री पुतळा आणून बसवण्याचं एक काम केलेलं आहे. आम्ही त्याचंसुद्धा स्वागत केलं. तरी आमचं एक प्रमुख मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा म्हणजे तमाम मानवतावादी जीवनाचे शिल्पकार असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांचीच प्रेरणा आहे. त्याच्यामुळं समस्त उदगीरकरांच्या वतीने पाहणी करून पुतळ्याचं अनावरण करण्यात यावे ही प्रमुख.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.